नमस्कार सर्वांना, मी संकेत खडसे आपलं सखा यूट्यूब चॅनलवर स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओची सुरुवात करते. तर पहिला पी वाय क्यू होणार P Y Q E S I दोन हजार सतरा, पुणे जिल्ह्यास किती जिल्ह्यांच्या सीमा लागून आहेत? पर्याय आहेत एक चार, दोन पाच, तीन सहा, चार सात. तर या पी वाय क्यूचं उत्तर होणार दोन पाच. पुढील P Y Q E S I दोन हजार सतरा, खालील पर्वत शिखरांच्या समुद्रसपाटीपासून असलेल्या त्यांच्या उंचीनुसार उतरता क्रम लावा. अ साल्हेर, ब सप्तशृंगी, क महाबळेश्वर, ड कळसुबाई. पर्यायी उत्तरे एक अ ब क ड, दोन ड अ क ब, तीन ड क अ ब, चार ब क ड अ. तर या पी वाय क्यूचं उत्तर होणार दोन ड अ क ब. पुढील P Y Q combine B दोन हजार सतरा, मध्य व दक्षिण सह्याद्री यांच्या दरम्यान रिकामी जागा खिंड आहे. पर्याय आहेत एक थळघाट, दोन फोंडाघाट, तीन पालघाट, चार कुंभार्ली घाट. तर या पी वाय क्यूचं उत्तर होणार तीन पालघाट. पुढील P Y Q combine B दोन हजार सतरा, रायरेश्वर शिखराची उंची रिकामी जागा मीटर आहे. एक अकराशे त्र्याहत्तर, दोन बाराशे त्र्याहत्तर, तीन तेराशे त्र्याहत्तर, चार चौदाशे त्र्याहत्तर. तर या पी वाय क्यूचं उत्तर होणार तीन तेराशे त्र्याहत्तर. पुढील P Y Q S T I दोन हजार सोळा, महाराष्ट्रातील खालील खाड्यांचा दक्षिणेकडून उत्तरेकडे योग्य क्रम लिहा. एक तेरेखोल विजयदुर्ग दाभोळ राजापुरी, दोन दाभोळ राजापुरी तेरेखोल विजयदुर्ग, तीन विजयदुर्ग दाभोळ राजापुरी तेरेखोल, चार राजापुरी तेरेखोल विजयदुर्ग दाभोळ. तर या पी वाय क्यूचं उत्तर होणार एक तेरेखोल विजयदुर्ग दाभोळ राजापुरी. तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.